नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीमध्ये काट्याची लढत. कार्यकर्ते म्हणतात, भाऊ विजयाचा गुलाल आपलाच. विजयाचे दावे प्रतिदावे, निकालाकडे संपूर्ण राज्याचे लागले लक्ष. नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघामध्ये दोन दिग्गजामध्ये काट्याच्या लढतीचे चित्र दिसून आले. त्यांचे भवितव्य आता ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाल्यानंतर आता दावे प्रतिदाव्यांना ऊत आला आहे. निवडणुकीमध्ये बदलाचे वातावरण होते, त्यात बाजी मारू असा दावा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहे. तर अशी हवा यापूर्वी दोनदा निर्माण झाली होती, त्याचीच पुनरावृत्ती होऊन आम्हीच जिंकू असा विश्वास महायुतीकडून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे यावेळी परिवर्तन की हवा गुल होणार याचा फैसला अवघ्या काही तासामध्ये कळणार आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे संजय राठोड विरुद्ध काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांच्यामध्ये थेट लढत झाली. दोन दिग्गज एकमेकांविरुद्ध मैदानामध्ये उतरल्याने बिग फाईट म्हणून या लढतीकडे पाहिले जात आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाच्या निकालाकडे लागले आहे. दोघांनीही चार टर्म आमदारकी, मंत्रिपदे भूषविली. पक्ष, सामाजिक पातळीवरही नेतृत्व सिद्ध केले. कसलेले नेते आणि एवढ्या वर्षाच्या राजकीय अनुभवातून दोन्ही बाजूकडून ताकदीने निवडणूक लढविण्यात आली. डोअर टू डोअर भेटी, छोट्या मोठ्या सभा, वेगवेगळे प्रचार साहित्य, पक्षाची यंत्रणा राबविली. डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व आयुधांचा वापर करण्यात आला. या सर्व रणधुमाळीनंतर आता निकालाची चर्चा रंगल्या आहे. या ठिकाणी बंजारा, कुणबी समाजाच्या मतांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या आधारावर सरळ सरळ सामाजिक, धार्मिक विभागणी करून विविध समीकरणाचे अंदाज बांधले जात आहे. महायुतीचे उमेदवार सर्वच समाजामध्ये वाटेकरी ठरतील असा दावा केला जात आहे. प्रचारामध्ये ते दिसूनही आले, परंतु याचे रूपांतर मतदानामध्ये किती होईल यावर विजयाचे गणित अवलंबून असेल. तर राज्यकर्त्यावर विशिष्ट समुदायांची असलेली नाराजी, शेतमालाचे भाव तसेच बदलाचे वातावरण याचा लाभ महाविकास आघाडीला होईल असे सांगितले जात आहे. त्यामुळे विजयाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यामध्ये पडणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. बूथनिहाय आकडेवारी घेत गुलाल आम्हीच उधळणार असा दावा केला जात आहे.